राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
नामदार प्रकाश आबिटकर यांच्या शेतकरी गतिमान अभियानास उत्स्फूर्त प्रतिसाद. कसबा तारळे प्रतिनिधी रामचंद्र पाटील. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री, कोल्हापूर जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील कृषी विभागांना शेतकरी गतिमान अभियानाअंतर्गत एक दिवस शेतकऱ्यांसाठी अशी हाक दिली. त्या अभियानास महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने तसेच वेगवेगळ्या गावातील सरपंच, पदाधिकारी, महिला यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत अगदी चांगल्या प्रकारे राबवली. आज कसबा तारळे येथील लोकनियुक्त सरपंच विमल रवींद्र पाटील, जिल्हा कृषी उपसंचालक नामदेव परीट, तालुका सहाय्यक कृषी अधिकारी सविता बकरे, बचत गटाच्या CRP Rohini Tayshete, कृषी अधिकारी स्वप्नजा पाटील, तालुका कृषी अधिकारी नलवडे आदी मान्यवरांनी कसबा तारळे येथील प्रगतशील शेतकरी धनपाल पारिसा नगारे यांच्या शेतात प्रत्यक्ष जाऊन भातरोप लागण करण्यासाठी अगदी आनंदाने सहभाग घेऊन शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिले. कृषी विभागाच्या या आगळ्यावेगळ्या ऐतिहासिक अभियानाने तारळे येथे तसेच तारळे परिसरातून कौतुक होते आहे. शेतीकामात प्रोत्साहन दिल्यामुळे शेतकऱ्यांच्या कामास गती निर्माण होऊन निश्चितच ऊर्जा प्राप्त निर्माण होते आहे, असे उद्गार शेतकरी नगारे रमेश जाधव यांनी या प्रसंगी वार्ताहरांशी बोलताना व्यक्त केले.
नमस्कार. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री आणि अत्यंत धडाडीचं नेतृत्व माननीय प्रकाश आबिटकर साहेब, पालकमंत्री कोल्हापूर जिल्हा यांच्या प्रेरणेनं आणि त्यांच्या संकल्पनेतून माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठी या संकल्पनेतून आज दिवसभरात सुमारे 350 गावामध्ये आज जिल्हास्तरावरती जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते सर्व वेगवेगळ्या विभागाचे ते विभागाचे सर्व अधिकारी 350 गावामध्ये सुमारे प्रत्यक्ष शेतकऱ्याबरोबर राहून तिची जी काय आज सध्या का जी कामं करत होते ती कामाची पाहणी, कामामध्ये सहभागी होणं, दुसरी गोष्ट त्यांनी जे काही वेगवेगळे प्रयोग केले ते पाहणं, त्याची प्रतिक्रिया ही जिल्हास्तरावर देणं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना जी काही दैनंदिन समस्या येतात, ज्या काही अडचणी असतील त्या गोष्टीची जाणीव करून घेऊन, माहिती करून घेऊन ती आगामी काळामध्ये जिल्हा प्रशासनाला कळवून त्या सोडवण्यासाठीचा प्रयत्न करणं, अशा एकूण व्यापक अशा उद्देशानं आजचा माझा एक दिवस माझ्या लाडक्या बळीराजासाठी त्या संकल्पनेतून आजचा दिवस साजरा करण्यात येतो आहे. आज प्रत्येक गावामध्ये शेतकरी शेती एक अत्यंत स्थित्यंतर कालावधीतून जात आहे. यामध्ये एकीकडं हवामान बदलाचा परिणाम होत आहे, दुसरीकडं शेतीचं जे उत्पन्न आहे दिवसेंदिवस शेतजमीन आहे ती अल्पभूधारक दिवसेंदिवस जमिनीच्या तुकडीकरणामुळं प्रत्येकाला येणारी जमीन ही दिवसेंदिवस क्षेत्र कमी होत निघाले, सरासरी क्षेत्र कमी होत निघालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतीवर जे अवलंबून असणारं सुमारे 60% लोकसंख्या आहे त्या लोकांचं जीवन सुसह्य करणं किंवा त्यांचं आत्मनिर्भर करणं हे एक फार मोठं आव्हानात्मक बाब आहे. पारंपरिक पद्धतीनं जर शेती केली तर ही कष्टाची शेती प्रामुख्याने आहे आणि कष्टामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातला शेतकरी कुठलाही कमी पडत नाही.
गरज आहे कष्टाला ज्ञानाची आणि माहितीची जोड देण्याची. जर दोन्ही जर गोष्टी एकत्र आल्या तर निश्चितपणे आज जी काही सरासरी उत्पादकता आहे कोल्हापूर जिल्ह्याची, आज ऊसामध्ये असू दे, भातामध्ये असू दे, सोयाबीनमध्ये, काही शेतकऱ्यांनी अनेक पिकामध्ये राष्ट्रीय पातळीवरची उत्पादकता गाठलेली आहे, पण दुसऱ्या बाजूला बहुतांश शेतकरी ही सरासरी उत्पादकतेमध्ये कमी आहेत. याचा अर्थ असा की जे राष्ट्रीय पातळीवर उत्पादकता ज्या शेतकऱ्यांनी गाठलेली आहे त्या शेतकऱ्यांनी तंत्रज्ञानाचा वापर शेतामध्ये केलेला आहे आणि त्याचा परिणाम म्हणून त्याची उत्पादकता लक्षणीयरित्या वाढलेली आहे आणि ती परवडण्याजोगी आहे. बाकी शेतकऱ्यांनी त्या गोष्टीचं अनुकरण करणं महत्त्वाचं आहे आणि यासाठीच आज आपण हेक्टरी 125 टन ऊस उत्पादकता वाढ अभियान हे देखील माननीय आबिटकर साहेबांच्या प्रेरणेने सुरू केलेलं आहे. ते देखील आव्हान आपण 1 जुलैला कृषी दिनाच्या निमित्तानं सुरू केलेलं आहे. तर शेतकऱ्यांना जे काय आज जे आपल्या रोजच्या सकाळ संध्याकाळी जेवणात ताटामध्ये जे काय अन्न येतं त्या अन्नाची पार्श्वभूमी अनेक महिन्याची असते. त्यामध्ये अनेक महिन्याचं शेतकऱ्यांचं, शेतकरी कुटुंबाचं कष्ट असतं आणि अनेक समस्यांना तोंड देऊन ते उत्पादन काढलेलं असतं. ते उत्पादनाची मागची पार्श्वभूमी लोकांना आज बऱ्याच लोकांना जे प्रशासकीय अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, हे लोकांना बघता आली आणि प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या कष्टाची व्याप्ती आणि खोली ही निश्चितपणे बघायला मिळाली. त्यामुळे भविष्यामध्ये शेतकऱ्यांशी काम करताना जी संवेदनशीलता जी आहे ती अधिक चांगल्या पद्धतीने लोक सकारात्मकतेने काम करण्यासाठी मदत होणार आहे. कारण शेतकऱ्यांना प्रत्यक्ष शेतामध्ये काम करताना कुठल्या परिस्थितीमध्ये आम्ही बघतो त्यावरूनच आम्ही काम करताना तिची संवेदनशीलता आमच्या टेबलावरती ज्यावेळी तिच्याविषयीचं काम आहे, प्रलंबित कामं राहणार नाहीत, त्यासाठी निश्चितपणे आम्हाला एक प्रेरणा मिळणार आहे. धन्यवाद. एक मिनिट, हे पण होतं.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग, माननीय मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमान अभियान योजना, माझा एक दिवस बळीराजासाठी या योजनेअंतर्गत माननीय परीट साहेब हे आमच्या दोनाला माहिती हां आमच्या शेतामध्ये, नगारे यांच्या शेतामध्ये त्यांनी प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून दाखवले.
येऊ काय हो?
प्रत्यक्ष त्यांनी रोटर चालवला, दिंड ओढलं आणि रोप लावलं. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग, माननीय मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमंतता अभियान कोल्हापूर, माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठी यानिमित्त पालकमंत्र्यांनी राधानगरी तालुक्यात जो काही एक दिवस बळीराजासाठी हे जे अभियान राबवले त्यामध्ये आम्ही सर्व गावकऱ्यांनी तसेच ग्रामपंचायत सदस्य, तलाठी, सर्कल, कृषी अधिकारी, नोडल अधिकारी यांनी सर्वांनी सहभाग घेऊन हा एक दिवसाचा कार्यक्रम आम्ही व्यवस्थित पार पाडला आहे. आम्ही बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या सोबत काम करू लागलो आहे आणि हे असं हे पहिल्यांदाच घडत आहे. आणि हे जे काय आम्ही रोप लागवड वगैरे केलेली आहे, रोप वगैरे लावले आहे, त्यातून आम्हाला खूप आनंद मिळालेला आहे. Thank you.